नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sb food katta मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कोकणातील फेमस डिश ओल्या काजूची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण काजू घेतले आहेत. हे तुम्हाला थोडे थोडे काळे झालेले दिसत असतील, ते आपण एक दिवस अगोदर काढलेले होते, त्याच्यामुळे हे काळे थोडे झाले आहेत. तर बघू शकता तुम्ही, आपण काजू घेतले आहेत, त्यांना आता आपण कापून घेणार आहोत, असं मध्ये कापून घेणार आहोत. चला तर बघूया आपण. अशा प्रकारे आपण कापून घेतले आहेत. एक का एका काजूचे आपण दोन भाग करून घेतलेत. त्याच्यानंतर कापताना आपण हातांना तेल लावून कापायचं आहे किंवा हातामध्ये ग्लव्ज वगैरे घालून कापायचं आहे, तर हात खराब होऊ शकतात. तर आता आपण हातामध्ये पिशवी घातली आहे आणि आता आपण ते गर काढून घेऊया. अशा प्रकारे एक टोकदार वस्तूने काहीतरी तुम्ही काढू शकता. त्यानंतर अशी आपण त्याची साल काढून घेऊया. अशा प्रकारे आपण एक एक करून सर्वांची साल काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही, असे आपण एक एक करून सर्वांची साल काढून घेणार आहोत. ज्यांची साल पूर्ण येत नाही त्यासाठी पण काय करायचं ते पण आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत बघा. बघू शकता तुम्ही, पूर्ण साल आलेले आपण काढून घेतले एका साईडला. ज्यांचे साल येत नाही आहे, पूर्ण साल निघत नाही आहे, त्यासाठी आपण काय करणार आहोत बघूया. त्यासाठी पण एक ट्रिक आहे आपल्याकडे. तर आपण एक आता भांडं घेऊया, त्याच्यामध्ये हे जे साल निघत नाही ज्याची पूर्णपणे, ते त्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व आपण काढून घेऊ त्याच्यामध्ये. आणि आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत, एकदम गरम गरम असं पाणी, गरम पाणी टाकायचं आहे. जास्तीत जास्त चार ते पाच मिनिट फक्त ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की काय होणार आहे ते, लगेच त्याची साल निघते. फक्त चार ते पाच मिनिट ठेवून देऊया. आता हे जे पाणी आहे ते आपण काढून घेऊ. त्याच्यानंतर आता बघा तुम्ही कसं एक लगेच एकदम इझिली ते साल निघून जाईल. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघा एकदम इझी सर्व आपले ते साल निघणार आहे. असे आपण सर्वांना हे सोलून घेऊ. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आजकाल सर्वजण हिंदी चॅनल्सना सपोर्ट करतात मित्रांनो, तर आपलं हे मराठी चॅनल आहे, तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे आपण हे सर्व काढून घेऊया आणि आता आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं जे वाटण आहे ते आपण बनवायला चालू करूया. त्यासाठी आपण खोबरं घेतलं आहे, ते भाजून घेतलं आहे खोबरं, अर्धा वाटी खोबरं होतं. नंतर दोन कांदे घेतलेत उभे स्लाईस करून, ते पण आपण भाजून घेऊया. त्याच्याबरोबर लसूण टाकले चार ते पाच, त्याच्यानंतर आलं घेतलं थोडंसं आणि एक मिरची, ते आपण सर्व भाजून घेऊया आणि त्यात आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यावर आपण दोन चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरा टाकला आहे, कढीपत्ता आणि त्यामध्ये कांदा टाकूया फोडणीसाठी. आपली फोडणी झाली, त्यानंतर थोडंसं याला फ्राय करूया. हे झाल्यावर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. एक टोमॅटो टाकला आपण. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हे थोडं ढवळून घेऊया आपण. त्याच्यानंतर आपण काजू घेतले आणि त्याच्याबरोबर बटाटी पण टाकली आहे, एक बटाटी थोडंसं कॉम्बिनेशनसाठी, त्याने कसं चांगली एक टेस्ट येते. आणि आपल्याकडे काजूगर पण थोडे कमी होते, त्याच्यामुळे आपण थोडी बटाटे पण त्याच्यामध्ये ॲड केली आहे. त्याच्यामध्ये एक वाटी आपण पाणी टाकूया आणि याला झाकून ठेवूया आपण पाच सात मिनिटासाठी. त्याच्यानंतर आपण झाकण काढून तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आला आहे त्याला. त्याच्यानंतर <clears throat> आता आपण याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं ते टाकून घेऊया. असं आपण वाटण टाकूया, थोडंसं राहिलं त्याच्यामध्ये पण पाणी टाकून आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. ओके, हे झालं, थोडंसं ढवळून घेऊया. ह्याच्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा मीठ टाकलं आहे आपण आणि आता झाकून घेऊ. हे पण आता पाच मिनिटानंतर आपलं रेडी होऊन जाईल. बटाटे शिजायचे असते फक्त, काजू करता काय लगेच शिजतात. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकू. बघू शकता तुम्ही सुंदर असा रंग आला आहे त्याला. आणि आता आपण आपल्या वाटीमध्ये काढून घेऊ आपल्याला. बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी भाजी झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.